M D news, दिशा परिवर्तन.
तानाजी सावंत यांच्या उलटीवरून अजित पवारांचे प्रत्युत्तर. मंत्रिमंडळ बैठकीत उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यासोबत मांडीला मांडी लावून बसल्यानंतर बाहेर येताच आपल्याला उलटी येते, असं वक्तव्य राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी केले. त्यावर राष्ट्रवादी काँग्रेस संतापली असून महायुतीतीलच नेत्यांची एकमेकांवर टीका आणि आरोप प्रत्यारोपामुळे युतीला तडा जाण्याची शक्यता आहे. आता उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ajitpawar यांनीही सावंत यांच्या टीकेला प्रत्युत्तर दिलंय. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी आज दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी नागपूर दौऱ्यावर आहेत. त्यावेळी माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की कुणीही काही बोललं असेल तर त्यावर मी भाष्य करू इच्छित नाही. मी जनसन्मान यात्रेत सुरुवातीलाच ठरवलं होतं की माझ्यावर कोणी टीका केली तर मला फरक पडत नाही, मी कोणावरही टीका करणार नाही, असं ajitpawar म्हणाले.